नमस्कार मित्रांनो, मी आज तर्पण या विषयावरती बोलणार आहे, तुम्हाला खूप सारी माहिती देणार आहे. तर तर्पण हा शब्द कदाचित तुम्ही ऐकला असेल, ऐकला नसेल तर मी तुम्हाला सांगते की आपण आपल्या गेलेल्या पूर्वजांसाठी आपण श्राद्ध करतो, त्यांना आपण तर्पण अर्पण करतो, त्याच्या स-, ज्यामुळे त्यांना मुक्ती मिळते आणि आपल्याला तृप्ती मिळते. हा जो विधी आहे हा खूप सोपा आणि सरळ विधी आहे. तो रोज तुम्हाला करायचा आहे. त्यांनी आपल्याला खूप सारे फायदे होतील आणि आपल्या पूर्वजांनाही त्यांनी शांती मिळेल. तर समजून घेऊयात की काय विधी करायची आहे, कशी करायची आहे. आपण श्राद्ध करतो गेलेल्या व्यक्तींसाठी, आपल्या प्रियजनांसाठी आपण श्राद्ध करतो. श्रद्धया दीयते यत तत श्रद्धा. तर श्राद्ध म्हणजे केवळ श्रद्धाच नाही, तर ती विश्वास देखील आहे आणि ती निसर्ग, परिसर, पर्यावरण कोणासाठी असू शकते. हे श्रद्धेचे महान तत्वज्ञान आहे. श्रद्धा आपल्याला काय? श्रद्धा तर आपल्याला संयम शिकवते, ती आपल्याला एक व्यापक तत्वज्ञान देते. सर्व भवंतु सुखिनः सर्वे संतु निरामयाः हे तत्वज्ञान आहे. परंतु सर्वजण तेव्हाच सुखी होतील जेव्हा आपण आदराला जीवनाचा विधी बनवू आणि त्यासाठी आपल्याला आपल्या पूर्वजांच्या भावनांचा आधार करणे आणि त्यांच्या आत्म्यांना शांत करणे हे खूप आवश्यक आहे आणि यालाच श्राद्ध म्हणतात. ठीक आहे, श्राद्ध जी आहेत ही बारा प्रकारची असतात. तर अनेक, अ, वेगवेगळ्या पद्धतीची श्राद्ध आपल्या हिंदू धर्मामध्ये केली जातात आणि त्याचे, अ, विधी करून मानसिक रूपी जो काही शांती आपल्याला मिळते ती अत्यंत महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर या शांततेसाठीच या आपल्याला बऱ्याच गोष्टी जीवनामध्ये आवश्यक आहेत. आपण बरेच प्रयत्न करत असतो त्यासाठी आणि तरीही खूप वेळा सुख आणि समाधान याच्यापासून आपण वंचित राहतो. बऱ्याच अशा पण गोष्टी आहेत की अडचणी आपल्याला येत राहतात. तर तो संतुष्ट आपले पूर्वज नाही आहेत हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठीच हा आपण विधी करतोय. तर तर्पण हा आपल्या पितरांना संतुष्ट करण्याचा आणि त्यांना कोणत्याही अपूर्ण इच्छांपासून मुक्त करण्याचा एकमेव मार्ग आहे, जेणेकरून ते शांती, समाधान आणि आनंदाने स्वर्गीय निवासस्थानाची यात्रा पूर्ण करू शकतील. पितृ जेव्हा त्यांच्यासाठी आपण पितरांसाठी प्रार्थना करतो, अन्न देतो आणि तर्पण करतो, तेव्हा ते काय प्रसन्न होतात आणि ते आपल्या कुटुंबाला शुभेच्छा देतात. त्यामुळे आपल्यामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण होते. मग आपल्या पूर्वजांना जर आपण प्रार्थना केली, त्यांना जर आपण तर्पण अर्पण केले, तर जसे आपल्याला ते शांती देतात, शुभेच्छा देतात, तर जर आपण हे नाही केले, आपण आपल्या पूर्वजांना तर्पण नाही केले, तर असं नाहीये की ते आपल्यावर रागवतात, असं नाहीये की त्यांनी ते आपल्याला त्रास देतात, ज्याला म्हणतात की पितृदोष. तर हे नाव आहे पितृदोष, पण दोष याचा अर्थ असा नाही की ते रागून बसलेत आणि आपल्याला त्रास देतात. ते त्रास नाही देत, परंतु ते दुःखी असतात. ते दुःखी असल्यामुळं काय होतं, जर आपल्या परिवारामध्ये बघा, आपण जी जिवंत माणसं आहेत, आपला परिवार आहे, त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित चाललंय आणि एखादा व्यक्ती जर दुःखी असेल तर तुम्ही कितीही गोष्टी आनंदाने सेलिब्रेट करायच्या ठरवल्या तर तुम्हाला स्वतःला ते करवणार नाही. जर एखादी व्यक्ती दुःखी, तुम्ही विचारतालच की काय झालं, तुझ्या दुःखाच्या मागचं कारण काय, आपण त्याचं निवारण करू शकतो. काहीही जर प्रॉब्लेम असेल तर आपण सॉल्व्ह करू शकतो. तर मग मन मन शांत करणं फार गरजेचं आहे. तर म्हणूनच तसंच आपल्या मृत व्यक्तींसाठी, आपल्या पूर्वजांसाठी त्यांचं जर मन दुःखी आहे तर त्यासाठी म्हणून आपल्याला त्यांना तर्पण अर्पण करायचं आहे. मग त्याचा परिणाम काय होतो जर आपण ही प्रक्रिया नाही केली तर? तर कुटुंबामध्ये दुःखी परिस्थिती निर्माण होते, वारंवार भांडणं होतात, मालमत्तेचं नुकसान होतं, आपल्या तब्येतीवर परिणाम होतो, अशा नकारात्मक गोष्टी घडत राहतात. तर म्हणूनच आपल्याला काय करायचंय, आपल्याला ही विधी करायची आहे. विधी करून आपण काय करणार आहोत? ही विधी करून तर सगळ्यात प्रथम आपण कृतज्ञता व्यक्त करणार आहोत. कशी? आता तुम्ही म्हणताल कशी कृतज्ञता व्यक्त होईल, तर विचार करा. आप जसं आपले आई वडील आहेत, हे आपल्यासाठी दैवत आहेत आणि त्यांनी काय केले, ते आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनासाठी पालन पोषण, शिक्षण, संरक्षण हे सगळं काही करतात आणि त्यासाठी ते बरेच काही त्याग करतात. आपल्या मुलांना खूप गोष्टी मिळाव्यात म्हणून ते स्वतः त्याग करतात आणि त्या गोष्टी आपल्या मुलांना अवेलेबल करून देतात. तसंच आपले जे पूर्वज आहेत त्यांनीही खूप काही त्याग केले असतील, त्यांच्याही खूप इच्छा अधुऱ्या असतील, अपूर्ण असतील किंवा त्यांचीही कुठेही मन दुखावले गेले असतील. मग या ज्या गोष्टी ज्या अपूर्ण आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण काय केले पाहिजे? जसं आपण आपले आई वडील वृद्धापकाळात आले की त्यांची अतिशय जास्त काळजी घ्यायला लागतो आणि शेवटपर्यंत आपण प्रयत्न करतो की त्यांच्या इच्छा आपण पूर्ण कराव्यात, त्यांचं सगळं व्यवस्थित व्हावं. आणि जेव्हा आई वडिलांच्या आपल्या निधनानंतर सुद्धा त्यांचे अंत्यसंस्काराचे आपण विधी करतो आणि त्यानंतरनं आपण मासिक किंवा वार्षिक श्राद्ध करतो, ज्या काही विधी आहेत त्या आपण करतो, तर्पण आपण करतो आणि आपण आपले कर्तव्य या ठिकाणी पूर्ण करतो. मग हेच आपल्याला करायचंय, आपले कर्तव्य आपलं पूर्ण करायचंय आपल्या पूर्वजांसाठी, जेणेकरून त्यांचा जो आत्मा आहे तो संतुष्ट होईल, त्यांना त्यांचा सुखाचा मार्ग भेटेल आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समाधान राहील. तर म्हणून आपण या ठिकाणी तर्पण करणार आहोत. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की खूप सरळ आणि सोपी पद्धत आहे, ती आपल्याला रोज करायची आहे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. मी आहे शीतल. मी एक Reiki master, tarot reader, astronumerologist, vastu consultant आणि क्रिस्टल हीलर आहे. तृप म्हणजे संतुष्ट करणे. तृप या धातूपासून तर्पण हा शब्द सिद्ध झाला आहे. देव, ऋषी, पितरांचे आत्मा आणि मानव यांना जल अर्पण करणे आणि त्याद्वारे त्यांचे समाधान करणे याला तर्पण म्हणतात. ज्यांच्या नावांचा उल्लेख करून तर्पण केले जाते त्या देव, पितर आदींचे आपले कल्याण करावे हा तर्पण करण्याचा हेतू असतो. ब्रह्मयज्ञांग म्हणजे यज्ञाच्या वेळी करावयाचे, स्नानांग म्हणजे नित्य स्नान केल्यानंतर करवायचे, श्राद्धांग म्हणजे श्राद्धात केले जाणारे, असे अनेक विधींची अंगभूत तर्पणे असतात आणि ती त्या त्या प्रसंगी आपणास करायची असतात. तर्पणासाठी लागणारी काही सामग्री आहे, तर बघूयात आपल्याला काय सामग्री लागतीये. आपण इथे तांब्याच्या वस्तू वापरणार आहोत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे आपण घेणार आहोत ते ताम्हण घेणार आहोत. ताम्हण घेतल्यानंतर दुसरी आपण घेणार आहोत गडवा. या गडव्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचंय आणि आपण पंचपात्र घेणार आहोत. पंचपात्र आणि पळी आणि काळे तीळ, फुलं घेणार आहोत काही पूजेसाठी आणि आपण घेणार आहोत दर्भा. तर गवताच्या वाळलेल्या काड्यांना दर्भा म्हणतात. तर सगळ्यात प्रथम आपण पाण्यामध्ये काळे तीळ टाकणार आहोत. आपण फुले वाहणार आहोत. देवतांच्या तर्पण करण्यासाठी हे जे दर्भा आहे हे टोकापासून वापरले जाते. जेव्हा ऋषींचे तर्पण आपल्याला करायचे तेव्हा दर्भाला मध्यभागी दुमडून वापरायचे आणि जेव्हा मृतपित्रांच्या आत्म्यासाठी आपल्याला तर्पण करायचे तेव्हा हे दोन दर्भांच्या टोकापासून आणि त्यांच्या मुळापासून वापरावे. जेव्हा देवतांना आपण जल अर्पण करतो, म्हणजे जेव्हा देवतांना आपण तर्पण करतो तेव्हा ते बोटांच्या टोकांनी करावे. जेव्हा आपण ऋषींना जल अर्पण करतो म्हणजेच तर्पण करतो तेव्हा ते करंगळीच्या पायथ्यापासून आणि तिसऱ्या बोटाने करावे. आणि जेव्हा आपण मृतपित्रांच्या आत्म्याला तर्पण करतोय तेव्हा आपण अंगठ्याच्या मध्यभागी आणि हाताचे पहिले बोट हे वापरणार आहोत.
तर आता अजून एक गोष्ट अशी आहे की प्रत्येक देवतेसाठी एक मूठ म्हणजे अंजली ज्याला आपण म्हणतो, तर किती पाणी घ्यायचंय? तर देवतांसाठी एक मूठ घ्यायचंय, ऋषींसाठी दोन मूठ पाणी घ्यायचंय आणि मृतपूर्वजांच्या आत्म्यासाठी तीन मूठ पाणी घेऊन आपण तर्पण करायचंय. जर मातृत्रयी म्हणजे आई, आजी, पणजी यांचे जर आपल्याला तर्पण करायचे असेल तर मात्र तीन मूठभर पाणी आपण वापरायचे आणि इतर स्त्रियांच्या पूर्वजांच्या आत्म्यांसाठी मात्र आपण एक मूठ पाणी तर्पणासाठी वापरायचे. देव आणि ऋषींचे विधी करण्यासाठी तर्पण पूर्वेकडे तोंड करून करावे आणि मृतपितरांच्या आत्म्याचे तर्पण दक्षिणेकडे तोंड करून करावे. हे करताना आपल्याला एक इथे छोटीशी प्रार्थना करायची आहे. तर प्रार्थना काय करायची आहे? हे ज्ञात अज्ञात समस्त पितृदेवता, मी तुम्हाला नमस्कार करते अथवा करतो. माझ्याकडून, माझ्या पती पत्नीकडून, माझ्या आई वडिलांकडनं, जर जिवंत असतील तर त्यांची नावे घ्यावीत. स्त्री असेल तर तुम्ही असं म्हणताल की माझ्या आई वडील, सासू सासरे आणि घरातील सर्वांकडून जर काही चुकले असेल, तुमचे काही करायचे राहिले असेल तर आम्हाला क्षमा करा आणि जे काही कार्य करायचे राहिले असेल ते आमच्याकडून करून घ्या. त्यासाठी आम्हाला कळेल असे संकेत देऊन बुद्धी, शक्ती, संधी आणि मार्ग द्या. तुमच्या सगळ्या इच्छा अतिशय शांतपणे आमच्याकडून पूर्ण करून घ्या. तुम्हाला शांती, मुक्ती, सद्गती आणि मोक्ष प्राप्ती होऊ दे आणि त्यासाठी आवश्यक अशा सर्व गोष्टी आमच्याकडून तुम्ही करून घ्या. तुमचे शुभ आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहू देत. तुमच्या आशीर्वादाने आमच्या मार्गातले, कार्यातले सगळे अडथळे दूर होऊ देत. आता यात मी माझ्या पद्धतीची प्रार्थना तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जर काही अजून गोष्टी इथे उल्लेख करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे जेव्हाही आपण प्रार्थना करतो तेव्हा उजव्या हाताच्या तळव्यात पळीने पाणी घ्यायचंय आणि पुढील जो मंत्र आहे तो मंत्र म्हणून पाणी अंगठ्याच्या बाजूने तामणात सोडायचंय. लक्षात ठेवा, मंत्र म्हणून पाणी अंगठाच्या बाजूने तामणात सोडवावे. पुन्हा हातात पाणी घेऊन मंत्र म्हणून पाणी अंगठाच्या बाजूने परत तामणात सोडावे. ही प्रक्रिया आहे, ही कमीत कमी क्रिया बारा ते पंधरा वेळा तुम्ही करायची. तर आता या ठिकाणी लागणारा जो मंत्र आहे तो मंत्र काय आहे? ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी. ओम सर्वेभ्यो पितृभ्यो स्वधा नमः स्वधा तर्पयामी.
आता याच्यानंतरनं बारा ते पंधरा वेळा ही प्रक्रिया झाल्यानंतरनं हात जोडावे आणि म्हणावे, ओम शांती शांती शांती. इति दिव्य पितृ तर्पण विधी समाप्त हा पितृदेवता पर्णमस्तु. परत एकदा सांगते, परत एकदा म्हणताल हात जोडून, ओम शांती शांती शांती. इति दिव्य पितृ तर्पण विधी समाप्त हा पितृदेवता पर्णमस्तु. आता हे जे पाणी आपण इथे वाहिलंय हे पाणी आपण बेसिनमध्ये टाकावे. कृपया हे पाणी आपण झाडांना टाकू नये. हा विधी करताना एखाद्या ठराविक व्यक्तीचे नाव घेऊन सुद्धा तुम्ही हा विधी करू शकता आणि त्यांच्या राहिलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी सांगण्यास त्यांना विनंती करू शकता. तर्पण केल्याने मृतपित्रांचे आत्मे केवळ तृप्त होऊन आपल्याला सोडून जातात असं नाहीये, तर ते त्या यजमानाला दीर्घायुष्य प्राप्त होते. तेज, श्रेष्ठ बुद्धी, ब्रह्मवर्चस्व, संपत्ती, यश आणि अन्नपदार्थ म्हणजे खाल्लेले अन्न पचवण्याची क्षमता प्रदान करतात. तर तर्पण केल्याने ते संतुष्ट होऊन जातात. देव, ऋषी आणि दिवंगत पूर्वजांच्या आत्म्यासाठी तर्पण नियमितपणे रोजपणे करावे. तर्पण हा नित्यविधी सकाळी लवकर स्नान करून पूर्ण करावा. जर मृतपित्रांच्या आत्म्याचे रोज श्राद्ध करणे शक्य नसेल तर किमान तर्पण तरी आपण रोज करू शकतो ना. याच्यासाठीच एक ही विधी आपण घेऊन आलोय, जी रोज करण्याने आपले कर्म ठीक होतील, आपल्या पूर्वजांनी केलेले कर्म ठीक होतील. याच्यासाठीच एक ही छोटीशी विधी आहे. आणि जर ही छोटीशा विधीसाठी जर आपण वेळ काढलात आणि आपण रोजच्या रोज ही केलीत तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. दैनंदिन जीवनामध्ये जशा काही गोष्टी करणे खूप आवश्यक आहे, तसेच तर्पण करणेही खूप आवश्यक आहे, खूप महत्त्वाचे आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला सुख, शांती, समाधान मिळेल. तुमचा अनुभव मला शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.